देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामूर्णा पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल.
परवाच म्हणजे 2 दिवसापूर्वीच श्री गणेशाचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या मालेगाव शहरातसुद्धा शहराच्या विविध भागामध्ये श्री गणेशाची पदस्थापना झालेली आहे. मोठ्या धूमधडाक्यात हा उत्सव आपल्याकडं साजरा केला जातो. आजची दुसऱ्या आरतीच्या निमित्तानं भगवंत व्यायामशाळा गणेश मंडळाच्या माध्यमातून आज मला इथं निमंत्रित केलं आणि इथं आरती करण्याचा मान मला मिळालेला आहे. ह्याचा मला अतिशय आनंद होतो आहे. आणि इथं मी बघितलं की श्री गणेशाची मूर्तीसुद्धा एकदम सुबक आहे, अगदी जीवित मूर्ती आहे असं वाटतं. त्याचबरोबर देखावासुद्धा अतिशय छान केलेला आहे. अगदी पहिल्या दिवसापासूनच हा देखावा इथं यांनी तयार केलेला आहे, जेणेकरून शहरातल्या नागरिकांना, भक्तांना अगदी पहिल्या दिवसापासूनच या देखाव्याची आणि त्यांच्या इतिहासाची माहिती सर्वांना व्हावी. कारण एकदा गर्दी सुरू झाली पाचव्या सहाव्या दिवशी की त्यानंतर घाईघाईत देखावे पाहिल्या जातात, त्याचा खरा अर्थ समजून घेतला जात नाही. त्यामुळं भगवंत व्यायामशाळा गणेश मंडळानं जो उपक्रम पहिल्या दिवसापासूनच राबवलेला आहे अतिशय स्तुत्य आहे. त्याचबरोबर ज्या मूर्ती आहेत म्हणजे देखाव्याच्या असेल, श्री गणेशाची मूर्ती असेल, ही शाडू मातीची केलेली आहे. म्हणजे पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना मंडळानं केलेली आहे. त्यामुळं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण शासनाचा उद्देश आहे की प्रदूषण कमी व्हावं आणि त्याच माध्यमातून आमच्या आणि शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन गणेश मंडळानं ही पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना इथं केलेली आहे. शिवाय देखावासुद्धा हा देखाव्यातील मूर्त्यासुद्धा शाडू मातीच्याच आहेत, त्यामुळं प्रदूषण कमी होण्यास त्यामुळं हातभार होतो. याशिवाय जी सजावट आहे तीसुद्धा नैसर्गिक फुलांची आहे, कुठेही अनैसर्गिक प्लास्टिकची फुलं त्याचा वापर इथं केलेला नाही. याशिवाय दररोज प्रसादाचं इथं नियोजन केलेलं आहे. दररोज संध्याकाळी बालगोपाळांसाठी, भक्तांसाठी विविध कार्यक्रम संगीताचे असतील किंवा महिलांचे असतील, तरुणांचे असतील, धार्मिक असतील, काही सामाजिक उपक्रमाचे असतील, त्या माध्यमातून मंडळ इथं साकार करीत आहे आणि करणार आहे. त्यामुळं अतिशय आगळा वेगळा उपक्रम भगवंत व्यायामशाळा गणेश मंडळानं केलेला आहे. त्यामुळं मी त्यांचं या निमित्तानं अभिनंदन करतो. आणि शासनाचा जो उद्देश आहे की पर्यावरणपूरक गणपती करावा आणि समाज प्रबोधनपर कार्यक्रम आपल्या याच्यातून राबवले जावेत आणि शासनाच्या चांगल्या योजना असतील, शासनाचे उपक्रम असतील, याचा इथून सुरुवात व्हावी, त्या दृष्टीनं मंडळाकडून फार मोठं चांगलं काम इथं होत आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि मला इथं निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे पुन्हा आभार मानतो. जय हिंद, जय गणेश.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद.